लोकेशन कुठं आहे लोकेशन?
सरळ चाला, सरळ.
कुठं बंद झालं? त्याला धरा, चावायचं नाही ना. स्टिक बिग माझी.
तुम्ही त्या बाजूने होता ना तिकडे पुढे.
नाही, मी थांबतो कुठं काही विषय नाही. तुम्ही फक्त हे करा. हे आहे नाग, वडा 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 वडा.
हा.
तर जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Akash Zombade. तर मित्रांनो, आपण लवळे फाटा या लोकेशनला आलोय स्नेक रेस्क्यूसाठी. आणि मित्रांनो बघू शकता इथं आडगळीचं सामान आहे आणि त्याच्या खाली एक विषारी जातीचा कोबरा लपून बसलेला आहे. तर त्याला आपण बाहेर काढू आणि सविस्तर त्याची माहिती देऊ. काढा घ्या, वडावं लागेल दादा. नाही ना, तुम्ही वडा पहिलं, ते वडल्याशिवाय काय कळणार नाही हो दादा. तुमच्यापर्यंत नाही ना, तुम्ही नका काळजी घेऊ. आणि एका झपाट्यात वडा फक्त, कळल काय ते. वडा वडा काय विषय नाही, त्याला काट आहेत ना. हा आपल्या भारतातला जे प्रामुख्याने जे पाच विषारी साप आहे त्याच्यातला हा चौथ्या नंबरचा विषारी साप आहे. हा विषारी आहे. इनकेस अशा सापांची जर बाईट झाली तर कुणीही अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा. आपण हर व्हिडिओमध्ये एकच बोलतो, कारण भरपूर लोकांचा गैरसमज असा होतो की नाग आणि धामण ह्याच्यातला फरक कळत नाही. जर त्याला भीती वाटते त्या टायमाला तो सेल्फ डिफेन्स म्हणून फन काढतो. विषारी आहे. जसं आम्ही पकडायचा प्रयत्न करतो असं तुम्ही पकडायचा प्रयत्न करू नका.
केवढं आहे दाद्या बघ. चावलं असतं तर बघ ना केवढं आहे.
जनावर आहेत ना,
कुठून आला काय माहिती बाबा.
ये अपना सेफ्टी के लिए कुछ भी कर सकता है, उसमें क्या है.
बाबो, केवढं आहे.
ये सापांचे.
तुम्हारे इधर इसको घेवन बोलते ना, घेवन फिटार जहरीला आहे.
हाँ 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 जहरीला है.
हे सापात लोक म्हणतात असं मणी असतंय ते कुठपर्यंत सत्य आहे?
नहीं नहीं, वो सब अंधविश्वास है, रियलिटी में ऐसा कुछ नहीं है.
अंधविश्वास आहे ना? हम्म.
सांप के ऊपर बाल आते हैं, उसके ऊपर नागमणि है, सांप बदला लेता है, ये सब फिल्मों में, सीरीज में दिखाई देते हैं.
हम्म, हम्म. हाँ हाँ हाँ, बरोबर.
रियलिटी में ऐसा कुछ नहीं है. ये जितना इतना बड़ा नहीं है, उससे ज्यादा सात फीट तक बड़े बड़े होते हैं सांप.
ये
हाँ,
ये भी है काफी बड़ा.
कई जगह पे ऐसा बोलते हैं कि सांप पुंगी पे नाचता है, ये भी अंधविश्वास है. जैसे कि पुंगी कभी स्थिर नहीं रहती, वैसी उसी कारण जो मेरा शूज है वो भी जहाँ पे हिल रहा है, उसे ऐसा लगता है कि वो मेरे पे अटैक करेगा, उसीलिए सेल्फ डिफेंस की वजह से उसके ऊपर नजर रखता है, ध्यान रखता है.
हम्म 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 हम्म. तो जरा ध्यान द्या. हम्म हम्म
जहरीला है, उसको कुछ सुनाई नहीं देता, जो मैं बोल रहा हूँ उसको कुछ समझ में नहीं आता.
हम्म हम्म. सांस कैसे
जैसे की हाल फक्त
धरून देईन का मला?
हा धर की.
धरायचा काही विषय नाही, पण विषय भाऊ काय आहे की इनकेस कधी जर काही होऊ शकतं.
हा
कसं लाईफ करून घेताय ते सागर भ्या काय म्हणले नको का?
हा हा. नाही नाही, तो गाडी घेऊन गेला होता खाली.
काय ते गाडी आहे काय इथं आहे पेंडाल
आताशी आला तो.
आत्ता आलाय.
पण अं, त्या एवढी डेअरिंग नसती केली, यांची लई डेअरिंग आहे.
पेंडाल लावू. ये दोघं जणी.
ते काल आमच्या कंपनीत घोणस निघाला होते.
अहो, कोणताही साप असू द्या, फक्त लक्ष ठेवा. जसं आता कसं साप दिसलाय.
बाबू.